Tharla Tar Mag मालिकेच्या आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला प्रिया अर्जुनसाठी कॉफी घेऊन जाण्यासाठी सायलीकडून कॉफीचा मग हिसकावून घेत असते. तेवढ्यात पूर्णाजी, रविराज आणि कल्पना येतात. कल्पना सायली आणि प्रियामध्ये चाललेली ओढाताण बघते. कल्पना दोघींना चाललंय काय तुमचं असं विचारते. त्यावर प्रिया साळसुदपणाचं आव्हान सायलीची खोटी खोटी काळजी असल्याचं दाखवते. पण कल्पना सायलीच्या बाजूने प्रियाला समजावते. अखेर सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन जाते. खोलीमध्ये गेल्यावर अर्जुन सायलीला कधीपासून तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय पण तुम्हाला वेळच नाहीये असं सांगतो. त्यावर सायली म्हणते, माझ्याकडे वेळ नाही की प्रियाला बघून तुमच्याकडे असलेला वेळ संपून जातोय. सायलीचा प्रियामुळे जळफळाट होत असतो. दुसरीकडे सुमन नागराजला चोरीबद्दल विचारते. नागराज सुमनकडे खोटा इमोशनल ड्रामा करतो. पूर्णाजी प्रतिमाच्या खोलीमध्ये फुलं घेऊन जाते. पूर्णाजी प्रतिमाला मायाने समजावते. दुसरीकडे नागराज सुमनला जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करतो. सुमन मी माझ्या माहेरच्यांकडून पैशाची मदत घेईन असं नागराजला सांगते. प्रतिमा पूर्णाजीने आणलेली फुलं हातात घेऊन त्याचा सुगंध घेते. पूर्णाजी दरवाजाच्या आडून हे बघत असते आणि तिला खूप आनंद होतो. ही गोष्ट आनंदाने पूर्णाजी सर्वांना सांगते.
पण प्रियाला हे बघवत नाही. सायली अर्जुनला प्रियाच्या जास्त जवळ जायचं नाही म्हणून खडसावते. तेवढ्यात प्रिया अर्जुनसाठी पाणी घेऊन येते आणि तुझ्यासाठी खायला काय करू असं अर्जुनला विचारते. सायली प्रियाला जबरदस्तीने बाहेर घेऊन जाते.
बाहेर येऊन सायली सर्वांना सांगते की आज प्रिया सर्वांसाठी खायला बनवणार आहे. अशातच लापशीचा बेत ठरतो. अर्जुन खोटं खोटं पोटात दुखल्याचं नाटक करत खाली येतो. अर्जुनच्या पोटदुखीचा उपाय कोण करणार यावरून सायली प्रियामध्ये चढाओढ झालेली असते. सायली अर्जुनसाठी ओव्याचं पाणी घेऊन खोलीमध्ये जाते. अखेर अर्जुन सायलीला पोटदुखीचं खरं कारण सांगत प्रिया रात्री रूममध्ये आल्याचं खरं सांगतो. हे ऐकून सायलीला खूप दुःख होतं आणि ती रडायला लागते. अर्जुन सायलीची समजूत काढतो. सायलीची नाराजी अर्जुन दूर करेल का हे जाणून घ्या उद्याच्या भागात.